हे बघा, मी गेलेली बाजारामध्ये आणि बाजारातून आणले मस्त असे सुके बोंबील आणलेले आहेत हे, जे आपण वर्षभरासाठी साठवणूक करू शकतो. तर एकदम मस्त असे सफेद आहेत छानपैकी आणि आपल्याला असेच बोंबील आवडते. बघा, छान असे सफेद आहेत, सफेद बोंबील घ्यायचे कधी पण. आणि हे एकदम फ्रेश बोंबील आहेत आणि मस्त असे सुकलेले आहेत. आणि मस्त असा मी जवळा घेतलेला आहे, हा आहे जवळा, एकदम बारीक आणि मस्त असा मला पांढरा शुभ्र जवळा दिसलेला आहे बघा, मस्त असा आहे. आणि ही आहे समुद्राची म्हणजे कोळंबी, म्हणजे तिला करंदी सांगतात आणि ती सुकवलेली, ही सुद्धा छान लागते. तर आता हे सर्व मी आणलेलं आहे, हे सर्व बाजारातून आणलं, आमच्या इकडच्या सोमवारच्या बाजारातून. आणि त्याचप्रमाणे इथे मी आणलेला आहे हा बिडाचा तवा भेटला मला छानपैकी, घावणे वगैरे काढण्यासाठी खूप असा उपयुक्त असतो. आणि हा बिडाचा आहे, हा बिडाचा तवा घेतलेला आहे. आणि हे आणलेले आहेत मी मिरच्या, आणि हे आहेत मी काश्मीरी मिरची पावडर, मिरच्या आणलेल्या आहेत. तर मी जास्त करून घरचीच मिरची पावडर करून वापरते काश्मीरी रेड चिली पावडरसाठी. तर हे मी अर्धा किलो एवढी काश्मीरी मिरची आणलेली आणि ह्याची मी पावडर बनवणार आहे, जी आपल्या सतत उपयोगाला पडते. आणि ही सर्व भाज्या आणलेल्या आहेत बाजारामध्ये भरपूर असं मस्त. आणि ह्या आहेत गावठी शेगवाच्या शेंगा, एकदम चविष्ट मस्त असं. आणि हे कोबी आणलेला आहे. फ्लावर मी अर्धाच आणला कारण की मला पूर्ण नव्हता होता, मला अर्धाच हवा होता. आणि मके वगैरे आहेत. आणि इथे मस्त चवळी आहे, ही गावठी पण गावठी चवळी आहे, गावरान कांदे आणले आहेत. आणि इथे आणलेले आहेत हे भेंडे आणि मके. आणि अशा पद्धतीने ही सर्व प्रकारच्या मी भाज्या पण घेऊन आलेली आहे. आणि आता ही जी करंदी आहे ती आपण मच्छी आहे ही कशी साठवण करायची ते आपण पाहणार आहोत. ती आता आपण हे मी वरती सुकत घालणार आहेत, तर आता आपण ती वरती सुकत घालूया.
तर बघा, ही जी सुकी मच्छी आहे त्यामध्ये वरती टेरेसवर आणलेली आहे, वेगवेगळ्या ताटामध्ये ठेवलेली आहे मी. आणि आता ही मस्त अशी वरती मी 3 ते 4 तास सुकवून घेते. वरती सुकवल्यामुळे एकदम माती वगैरे त्याच्यावर उडत नाही आणि छानशी ती सुकली जाते, आपल्याला लक्षही द्यायला लागत नाही. तेव्हा ह्या पद्धतीने मी टेरेसवर ठेवलेली आहे. आणि कधी पण सुकी मच्छी आणता तेव्हा 3 ते 4 तास सुकवून घ्यायची आहे मस्त अशी कडकडीत उन्हामध्ये. आणि तेव्हा मच्छी सुकलेली आहे आणि आता आपण ही स्वच्छ करून पॅकिंग करून ठेवणार आहेत. तर त्यासाठी आता मी जवळा घेते. तर जवळा आधी आपण स्वच्छ करायचा, त्यामध्ये जे काही घाण किंवा दगड वगैरे असेल किंवा काही कचरा असेल तो काढून टाकायचा. म्हणजे जेव्हा आपण भाजी वगैरे करायला घेतो तेव्हा आपल्याला काही साफ करायची वगैरे गरज नाही. घेतली आणि गरम पाण्यात टाकून आपण लगेच भाजी करू शकतो आणि आपला वेळही वाचू शकतो. तर आता इथे मी सर्व बघा कसं कचरा निघतो तो आता सर्व स्वच्छ करून घेते. आणि हा जो जवळा आहे तो आपल्याला प्लॅस्टिकच्या पिशवीत ठेवून द्यायचा आहे. तर त्यासाठी जे आपण भाजी आणतो मार्केटमध्ये आणि त्यामध्ये त्या पिशव्या असतात, त्या पिशवीमध्येच मी हा जवळा आता टाकून घेते आणि पॅक करून घेते. अशी गरज नाही आहे की खूप चांगल्या एअरलॉकच्या बॅग पॅक प्लॅस्टिकच्या पिशव्या पाहिजेत असं तर नाही, ही साधी पिशवी असली तरी चालते. तेव्हा केवढा खाली भुसा निघालेला आहे, म्हणजे एकदम कचऱ्यासारखं निघालेलं आहे ते, तर ते आपण टाकून देऊया. आणि ह्या आता पिशवीला अशी वरती गाठ मारून देऊया आणि ती पिशवी आपण प्लॅस्टिकच्या बरणीत ठेवायची आहे, जेणेकरून आपल्याला पटकन अशी ती गाठ सोडून आता वापरता येऊ शकते बघा. आणि प्लॅस्टिकच्या जे झाकण आहे बरणीचं ते आपण मस्त असं घट्ट लावून द्यायचं, हवा नाही जाऊन द्यायची आणि ह्या पद्धतीने आपण स्टोअर करू शकता. आता ही जी करंदी आहे ती काय करायची, गरम झालेल्यामुळे एकदम मस्त अशी त्याचं पुढचं आणि मागचं टोक असतं ते लगेच निघते, म्हणजे शेपटी आणि बगड्याचा भाग. तर आता ते आपण अशी तोडून घेऊन घ्या आणि ते आपण स्टोअर करून ठेवूया. तर अशी स्वच्छ करून घ्यायची आपल्याला ती बघा अशा पद्धतीने आपल्याला स्वच्छ करून घ्यायची आहे सर्व करंदी, म्हणजे आपल्याला वेळही वाचू शकतो. सकाळच्या घाईमध्ये किंवा दुपारच्यामध्ये आपल्याला खूप घाई असते तेव्हा बघा मस्त असं, आणि गरम झाल्यामुळे ती त्याची टोकं आहेत दोन्ही बाजूची ती लवकर तुटली जातात. तर आता ही मच्छी आहे ही म्हणजे सुकी करंदी, तीसुद्धा मी प्लॅस्टिकच्या पिशवीतच भरून ठेवते आणि तिलासुद्धा आपण मस्त अशी गाठ मारून ती प्लॅस्टिकच्या डब्यात ठेवून द्यायची आहे. ते बघा ह्याला मी आता गाठ मारून देते आणि ही सुद्धा आता प्लॅस्टिकच्या डब्यामध्ये अशी भरून ठेवते आणि झाकण घट्ट लावून घ्यायचं आहे. तर इथे मी हे बोंबील घेतलेलं आहे ते बघा, ते कसे साफ करायचे ते बघूया. तर कधी पण बोंबील आणल्यावर ते उन्हात सुकवायचे आणि त्यानंतरच ते साफ करायला घ्यायचे आणि त्याचं जे डोकं आणि शेपटी आणि पोटाचा भाग काढून टाकायचा. आणि कधी पण जे बोंबील आणतात ते कधी व्यवस्थित सुकलेले नसतात बाजारातून, ते 2 ते 3 उन्हात सुकवून घ्या. जेवढं तुम्ही बोंबील सुकवणार तेवढे ते जास्त दिवस छान असे राहतात, नाहीतर जर ते थोडेसे असे दमट असले तर ते बोंबील खराब होऊ शकतात. ते बघा आपल्याशी त्याची पोटं वगैरे काढून टाकायचं आणि डोक्याचा भाग सुद्धा.
काही जण फ्रीजरमध्ये सुकी मच्छी साठवून ठेवतात, तर सुकी मच्छी फ्रीजरमध्ये ठेवण्याची काही गरज नसते. जेव्हा तुम्ही सुकी मच्छी बाजारातून घेऊन येणार तेव्हा अशा पद्धतीने कडक उन्हामध्ये सुकवून घ्या आणि स्वच्छ करून प्लॅस्टिकच्या पिशवीत आणि बरणीत तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता आणि ही मच्छी वर्षभर जशीच्या तशी राहते, अजिबात खराब होत नाही. तुम्ही पाहू शकता बोंबील एकदम मस्त असे स्वच्छ केलेले आहेत आणि किती सफेद बोंबील आहेत बघा. बाजारात वेगवेगळ्या प्रकारचे बोंबील असतात, लालसरही असतात, तर लालसर बोंबील कधी घ्यायचे नाही, या प्रकारचे सफेद बोंबीलच घ्यायचे आणि हे एकदम फ्रेश बोंबील असतात. बघा किती मस्त असे सुकलेले आहेत आणि कडकडीत, त्यामुळे लगेच असे तुकडे पडले जातात.
तर आता हे बोंबील आहे तर ते मी प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये भरून घेते. तर तुम्ही बोंबलाचे छोटे तुकडे करूनही ठेवू शकता की तुम्हाला घाई असेल तेव्हा पटकन त्याची भाजी करण्यासाठी. आणि ह्या बोंबलाची चटणी ही सुंदर लागते. तर मी ह्याची अगोदर एक रेसिपी अपलोड केलेली आहे, तर तुम्ही नक्की बघा. मी बोंबलाचा ठेचा बनवलेला होता, अप्रतिम ठेचा झालेला होता. आता हे बोंबील आहे ते मी प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये टाकून ठेवते आणि हे बघा, आणि बरणीत ठेवलेले आहेत. अशा पद्धतीने आपल्याला हे स्टोअर करून ठेवून द्यायचे आहेत. तर मी सर्व बोंबील हे असे व्यवस्थित ठेवून देते बरणीमध्ये. आणि हे मी इथे मीडियम साईजचेच बोंबील घेतलेले आहेत, खूप मोठे नाही आणि छोटेही नाही. अशा पद्धतीचे बोंबील खूप सुंदर आणि चविष्ट लागत आहेत. हे भाजी करण्यासाठी आणि ठेचा करण्यासाठी खूप छान असतात. आता झाकण पण आपल्याला व्यवस्थित ह्या बरणीचं लावून घ्यायचं आहे, पॅक एकदम मस्त असं घट्ट. आणि हे बोंबील तुम्ही वर्षभर जसेच्या तसे राहतात आणि वापरू शकता. तर हा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा.